पुढील दोन दिवसांवरती माही पौर्णिमा म्हणजेच माघ शुद्ध पौर्णिमा येऊन ठेपलेली आहे आणि या पौर्णिमेची वाट सर्व भक्तजन जवळजवळ गेले वर्षभर पाहत असतात. कारणही तसंच आहे नाही का? कारण ही पौर्णिमा म्हणजेच सुवर्णक्षणांचा दिवस असतो. या पौर्णिमेला श्रीनाथ म्हस्कोबा यात्रा वीर या यात्रेला सुरुवात होते. त्यामुळेच काळभैरवनाथाच्या भक्तांसाठी आपण आजचा हा व्हिडिओ बनवत आहोत. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं purandar kanyaa या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपण आपल्या या चॅनलला ट्रॅव्हलिंग ब्लॉग, प्राचीन मंदिरे, महाराजांचे गडकिल्ले, informative video, daily life updates यांसारखे नवनवीन व्हिडिओ टाकत असतो. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूयात सवाई सर्जाच्या नावाने आपल्या या नवीन व्हिडिओला. आणि मंडळी, या व्हिडिओच्या शेवटी एक महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कोणीही स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. ॲक्च्युली दरवर्षीच्या माघ पौर्णिमेपासून वीर या गावी म्हस्कोबाची मोठी यात्रा भरते. खरं तर या यात्रेचा परिचय करून देणं म्हणजेच इतिहासाच्या शिक्षकाला इतिहास शिकवण्यासारखंच आहे नाही का? पण तरी काही लोकांना माहीत नसेल, त्यांच्यासाठी सांगावंच लागेल. वीर हे गाव पुरंदरमधील सासवडपासून तीस किलोमीटरच्या अंतरावरती तर जेजुरीपासून पंचवीस किलोमीटरच्या अंतरावरती पुणे आणि सातारा जिल्ह्याच्या सीमेवरती विसावलेले एक सुंदर असे गाव आहे. तसं पाहायला गेलं तर आज आपण या व्हिडिओमध्ये फक्त यात्रेबद्दलच बोलणार आहोत, त्यामुळे मंदिराबद्दलचा संपूर्ण व्हिडिओ आपण नंतर पाहणार आहोत. त्यासाठी थेट विषयालाच हात घालूयात. माघ पौर्णिमेला श्री क्षेत्र वीर येथे मोठी यात्रा भरते. नाथसाहेबांचं चांगभलं, सवाई सर्जाचं चांगभलं या गजरात ढोलताशांच्या निनादात गुलाल खोबऱ्याची चौफेर उधळण करत पारंपरिक व उत्साही वातावरणात वीर येथे श्रीनाथ म्हस्कोबा व देवी जोगेश्वरी यांचा विवाह सोहळा दरवर्षी माघ महिन्यात साजरा होतो. रथसप्तमीच्या दिवशी देवांच्या लग्नपत्रिका वाटण्याचे काम घडशी गुरव हे करतात. श्रीनाथ म्हस्कोबा देवस्थानचा वार्षिक यात्रा महोत्सव देवाच्या हळदी समारंभाने माघ शुद्ध चतुर्थीला सुरू होतो. चतुर्दशीच्या सायंकाळी वीर व राऊतवाडी येथील देवाचे मानकरी राऊत श्रीनाथ महाराजांना भरजरी पोशाख व व आदिमाया जोगेश्वरी मातेला मानाची साडी चोळी व हळद वाजत गाजत घेऊन येतात. गुरव पुजारी देवाला हळदीचा पोशाख नेसवतात. नंतर राऊत मंडळींच्या सुवासिनींच्या हस्ते देवाला हळद लावण्यात येते. यावेळी वीर गावातील व पंचक्रोशीतील सुवासिनी देऊळवाड्यात हळद लावण्यासाठी आवर्जून गर्दी करतात बरं का.
पौर्णिमेच्या दिवशी गावात सर्वत्र केळवण असतो. केळवण म्हणजेच लग्नाच्या आधी नवरदेव नवरीसाठी जे जेवण बनवले जाते ते. हे जेवण पुरणपोळीचा गोड नैवेद्य करून मंदिरात आणले जाते. कारण गावातील प्रत्येक घरात कमीत कमी एकाला तरी विवाह सोहळ्याच्या पाच दिवस आधी देवाच्या लग्नाचा म्हणजेच देवाच्या लग्नासाठी पाच दिवसाचे उपवास धरण्याचा रिवाज आहे. तो उपवास या दिवशी सोडला जातो. बाहेरून येणाऱ्या भाविकांना व वऱ्हाडी मंडळींना दुपारनंतर श्री धुमाळ म्हणजेच वाडकर परिवाराकडून महाप्रसादाची व्यवस्था करण्यात येते. परंपरेनुसार कोडीत, वाई, कन्हेरी, राजेवाडी आणि भोंडवेवाडी, त्याशिवाय सोनवडी आणि पुण्यातील कसबा पेठ या ठिकाणावरून वीरगावी सोहळ्यासाठी पालख्या येतात. मंडळी, त्यानंतर रात्री मध्यरात्रीच्या साडे अकराच्या सुमारास राऊतवाडीचे राऊत मंडळी मानाच्या आरत्या, लग्नाचा पोशाख व बाशिंगे मंदिरात आणतात. श्रीनाथ म्हस्कोबा महाराज माघ महिन्याच्या पौर्णिमेला रविवारी राऊत यांच्या शेतात प्रकट झाल्यामुळे ते वरपक्षाचे झाले. देवाच्या हळदीचा व लग्नाचा मान त्यांना मिळाला आहे. याचवेळी सालकरी फुलमाळीत चाफ्याच्या फुलांची मुंडावळी आणून देतात. लग्नाचा हा सर्व साजशृंगार गुरव पुजारी देवाला करतात. श्रीनाथांना धोतर, उपरणे, पागोटे असा भरजरी पोशाख असतो. हे सर्व झाल्यानंतर रात्री बारा वाजता समस्त राऊत म्हणजेच मानकरी यांच्या उपस्थितीत देवांच्या शाही विवाह सोहळ्यास सुरुवात होते. राऊत मानकरी ज्या गावांमध्ये देवाची ठाणे आहेत त्या त्या गावांच्या देवांचं चांगभलं म्हणून गजर करतात. ह्याच देवांच्या विवाहाचा मंगलाष्टका सुरू असतात. अशा पद्धतीने मानकरी राऊत यांच्या वतीने देवांचा विवाह लावण्यात येतो. त्यानंतर वीर आणि इतर गावच्या काठ्या यांच्या पालख्यांचे स्वागत करतात. यावेळी सालकरी फुलमाळ्यांनी आणलेल्या कन्हेरीच्या फुलाच्या माळा गुरव पुजारी देवाच्या शिंगाडे, तरडे, बुरुंगले, भटकर, ढवाण या पाच मानकऱ्यांच्या प्रतिनिधींना घालतात. त्यांना माळकरी असे म्हणतात. कोडीतच्या काठीची व वाईच्या तसेच कन्हेरीच्या काठ्यांची भेटाभेट होते. हा वऱ्हाडी मंडळींचा भेटीचा कार्यक्रम अंधारचिंच म्हणजेच बाजारतळ येथे होतो. यानंतर सर्व पालख्या, काठ्या, ढोल ताशासह वाजत गाजत दक्षिण महाद्वाराने रात्री दीड वाजण्याच्या सुमारास देऊळवाड्यात प्रवेश करतात. सोहळ्याचे सर्व धार्मिक विधी मानकरी यांच्यासह समस्त ग्रामस्थ, विश्वस्त, भाविक भक्त आदींच्या उपस्थितीत पार पाडले जातात. गुरव पुजारी देवाच्या मुख्य मूर्तींना व पालखीतील उत्सवमूर्तीस अलंकार व पारंपरिक वस्त्रांनी सजवितात.
ग्रामपुरोहितांकडून शास्त्रोक्त पद्धतीने मंत्रोच्चार केले जातात. त्यानंतर दोन वाजण्याच्या सुमारास मंगलाष्टकांना सुरुवात होते. श्रीनाथ म्हस्कोबा आणि देवी जोगेश्वरीच्या मंगलाष्टकांना मोठ्या उत्साहात सुरुवात केली जाते. देवी जोगेश्वरी आणि श्रीनाथ म्हस्कोबा यांच्या विवाह सोहळ्यासाठी मोठ्या प्रमाणावर भक्तगण वऱ्हाडी म्हणून हजेरी लावतात. सर्वात महत्त्वाची आणि वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट अशी की हे देवाच्या लग्नासाठी आलेले हजेरी लावणारे वऱ्हाडी लोक पंचक्रोशीतून दिवसभर पालख्यांच्या आणि काठ्यांच्या मागोमाग पायी वारी करत चालत आलेले असतात बरं का. गुलालामध्ये न्हालेल्या भाविकांकडून वऱ्हाडी म्हणून पडणाऱ्या अक्षदा, त्यासोबतच वरती पडलेले टिपूर असे चांदणे आणि पौर्णिमेच्या चंद्राच्या साक्षीने उत्साही वातावरणात पहाटे दोनच्या सुमारास देवाचा पारंपरिक लग्न सोहळा संपन्न होतो. हा लग्न सोहळा पाहण्यासाठी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून मोठ्या प्रमाणात भाविक येथे उपस्थिती लावतात. यावेळी संपूर्ण वीर परिसर भक्तिरसात न्हावून निघतो. लग्न सोहळा पार पडल्यानंतर वरात निघते. या वरातीत सर्व शासनकाठ्या, पालख्या, मानकरी त्यांच्या लवाजम्यासह भक्त कमळाजी माळावर श्री कमळसिद्ध व त्यांच्या मुलांच्या भेटीला जातात. तिथे धूप आरती होऊन पुढे जमदाडे माळी यांच्या शेतातून श्री तुकाई माळाकडे जातात. तेथील चौपाळ्यावर धूप आरती होते. काठ्यांची भेटाभेट होते. तिथून पुढे नाईकवाड्यातून पालखी सोहळा श्री विठ्ठल मंदिरासमोरून दाराजवळ येतो. अंधार चिंचेखालून चावडी चौकात येतो. गुरवाळीतून वरातीचा सोहळा पूर्णगंगेच्या दक्षिण तीरावर येतो. तेथे अजापुत्राचा बळी दिला जातो. ढोल ताशांच्या गजरात रात्रभर ग्रामप्रदक्षिणा होते. पहाटे सर्व पालख्या मंदिरात दक्षिण महाद्वारातून प्रवेश करतात. मंदिराला एक प्रदक्षिणा होऊन छबिन्याची समाप्ती होते. दर्शनाचा लाभ घेऊन भल्या पहाटे सर्व पालख्या आपापल्या तळावर विसावतात. विवाह सोहळ्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी समस्त राऊत मंडळींच्या वतीने सर्व वऱ्हाडी मंडळींना भोजन व्यवस्था केली जाते. दहा दिवस चालणाऱ्या या यात्रेत रोज दुपारी व रात्री देऊळवाड्यात छबिना भरतो. भाविक भक्त अबालवृद्ध बेभान होऊन नाचत असतात. वैद्य पंचमीपासून श्रीनाथांचा संचार सुरू होऊन भाकणूक सुरू होते. वार्षिक पीक पाणी, रोगराई संबंधीची भविष्यवाणी सांगण्यात येते. तसेच या पंचमीपासून गजजेवण घालणेही सुरू होते. ज्याप्रमाणे देवीच्या नावाने सवासणं जेवायला बोलवितात, तसेच गजजेवण म्हणजेच श्रीनाथांच्या नावाने कमीत कमी पाच ते दहा बाळगोपाळ जेवू घालणे, यालाच गजजेवण असे म्हटले जाते.
नवमीच्या दिवशी देवांचा रुखवत परंपरेप्रमाणे धुमाळ म्हणजेच वाडकर यांच्या परिवारातर्फे वाजत गाजत मंदिरामध्ये आणला जातो. रात्रीचा छबिना मध्यरात्री सुरू होतो. त्याची समाप्ती सूर्योदय म्हणजेच दिवस उगवल्यानंतर होते. याला जागराचा छबिना असे देखील म्हटले जाते. त्या दरम्यान पहाटेपासूनच वीर गावातील असंख्य भाविक हौसे नवसाचे दंडवत घालत मंदिरात येतात. यामध्ये जास्त करून महिलांचा समावेश असतो. माघ वैद्य दशमी हा यात्रेचा मुख्य दिवस असतो, म्हणजेच मारामारी. त्या दिवशी दुपारी साडेबारा वाजता सर्व काठ्या, पालख्या ढोल ताशासह देऊळवाड्यात येतात. शेकडो ढोल ताशा झांजांच्या निनादात गुलालात न्हावून निघालेल्या हजारो भाविक भक्तांच्या जयघोषात आणि पालखीपुढे नाचणाऱ्या भाविकांच्या उपस्थितीत दुपारी दोन वाजताच्या सुमारास मानाच्या जांभळ्या रंगाचे शिंपण समस्त जमदाडे यांच्यामार्फत आधी श्रीनाथ जोगेश्वरी यांच्या मूर्तीवर व नंतर भाविक भक्तांवर केले जाते. यालाच मारामारी असे देखील म्हणतात. याचवेळी पूर्व महाद्वाराच्या बाहेर डावीकडे असणारे श्रीनाथांचे बगाड गोलाकार फिरविले जाते. वीर गावातील मुळीक परिवाराला बगाड घेण्याची सेवा आहे. छबिना उतरल्यावर बारा दिवस सेवा करणाऱ्या सेवकऱ्यांना गुरव पुजारी रोजमारा वाटतात. रंगशिंपण झाल्यावर अजापुत्रांचा बळी दिला जातो. हीच गावची जत्रा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी शिंगाडे, तरडे, बुरुंगले, भटकर, ढवाण यांच्या नवसाच्या गादीपूजनाचा कार्यक्रम होतो. यावेळी गादीवर पावन झालेले नवस फेडले जातात, तसेच नवीन नवस बोलले जातात. यात्रेचा प्रसाद घेऊन या यात्रेचा समारोप होतो. अशा प्रकारे दहा दिवस चालणारा हा यात्रा महोत्सव पारंपरिक पद्धतीने मोठ्या उत्साहात संपन्न होतो. या कालावधीत भाविकांना दर्शनाचा लाभ व्हावा यासाठी स्वयंसेवक यांच्यामार्फत रांगा लावल्या जातात. माघ पौर्णिमेपासून दशमी म्हणजेच मारामारीपर्यंत दहा दिवस ही यात्रा चालते. महाराजांची काठी म्हणजेच नाथसाहेबांची पालखी व छबिना दहा दिवसापर्यंत चालतो. तसेच पंचमीपासून ते दशमीपर्यंत संपूर्ण वर्षाचे भाकणूक म्हणजेच भविष्य सांगितले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी गावातील तरुण मंडळी, पुजारी वर्ग, घडशी, गोसावी पहाटेपासूनच गुलाल खोबऱ्याने माखलेले मंदिर व देऊळवाडा पाण्याने धुवून काढतात. नंतर देवांची दही, दूध, तूप, मध आणि साखर या पंचामृताने पाखाळणी पूजा करण्यात येते. माघ अमावस्येच्या दिवशी दुपारनंतर श्रीनाथ जोगेश्वरींच्या स्वयंभू मूर्तीवर चांदीचे मुखवटे लावून भरजरी पोशाख करतात. देवांचे सर्व सुवर्ण अलंकार दागदागिने घालतात. हे रूप खरंच खूप मनमोहक दिसते. ते पाहण्यासाठी रात्री दहा वाजेपर्यंत देऊळवाड्यात भाविक गर्दी करतात.
मुख्य यात्रा ही दहा बारा दिवसच चालू असली तरी पण माघ शके चौदा ते माघ कृष्ण तीस अशी जवळपास सोळा दिवस यात्रा चालणारे वीर हे गाव महाराष्ट्रातील एकमेव देवस्थान आहे. दरवर्षी साधारण दहा लाखाच्या आसपास भाविक यात्रेत सामील होतात. सोमवती अमावस्या, सूर्यग्रहण पर्वकाळ निमित्त पालखी सोहळा श्रीनाथांचे मूळ स्थान असणाऱ्या नीरा नदी काठावर म्हणजेच घोडे उड्डाण येथे स्नानासाठी जातो, ज्या ठिकाणी छबिना देखील होतो. पालखी सोहळ्याच्या परतीच्या प्रवासात ग्रामप्रदक्षिणा होऊन देऊळवाड्यात समाप्ती होते. दर रविवारी रात्री साडेनऊ ते अकरा या टायमिंगमध्ये देऊळवाड्यात छबिना निघतो. येथे प्रत्येक अमावस्या, पौर्णिमा तसेच रविवारी भंडारा म्हणजेच महाप्रसाद असतो. तर मंडळी, अशा प्रकारे पुरंदरची शान असणारी ही आपली वीरगावची यात्रा म्हणजेच श्रीनाथ म्हस्कोबा महाराज व आई जोगेश्वरी यांचा विवाह सोहळा हा येत्या दहा तारखेपासून सुरू होत आहे. तर तो कशाप्रकारे पार पडणार आहे यासाठीच तर आपण हा व्हिडिओ बनविला होता. तर देवाची हळद लागण्याचा कार्यक्रम हा माघ शुल्क चौदा म्हणजेच सोमवार दिनांक दहा दोन दोन हजार पंचवीसला पार पडणार आहे. त्यानंतर देवाचा लग्न सोहळा माघ शुल्क पंधरा म्हणजेच माही पौर्णिमेच्या दिवशी मंगळवार दिनांक अकरा दोन दोन हजार पंचवीसला रात्री बारा ते दोन या टायमिंगमध्ये होणार आहे. सोमवार दिनांक सतरा दोन दोन हजार पंचवीस रोजी भाकणूक व गजेजेवण म्हणजेच बाळगोपाळ जेवण याला सुरुवात होईल. त्यानंतर पारंपरिक रंगशिंपण म्हणजेच मारामारी आणि दहा दिवसांची यात्रा समाप्ती ही माघ वैद्य दशमी म्हणजेच रविवार तेवीस तारखेला पार पडणार आहे. त्यानंतर महाशिवरात्री बुधवारी सव्वीस तारखेला व माघ अमावस्या गुरुवारी दिनांक सत्तावीसला असणार आहे आणि त्याच दिवशी पूर्णत्वाने यात्रा समाप्ती होणार आहे. अशा प्रकारे काशीखंडाचे काळभैरवनाथ म्हणजेच श्रीनाथ म्हस्कोबा महाराज यांचा स्वर्गाहून देखील सुंदर असा शाही विवाह सोहळा पाहण्यासाठी तुम्ही देखील नक्की या आमच्या पुरंदरमधील वीरगावच्या यात्रेला. मंडळी, माहिती आवडल्यास नक्की कमेंट करा आणि त्याचबरोबर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी मंडळी.